jarange पाटलांची मुंबई वारी, आंदोलन, पैसा आणि या सगळ्या गोष्टीमध्ये jarange पाटील मॅनेज झाले आणि jarange पाटलांनी इतक्या पैशाला त्यांचं आंदोलन विकलं, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया किंवा अशा प्रकारचं लोक आता बोलत आहेत. आणि याचं कारण म्हणजे jarange पाटलांनी सोडलेला मधूनच डाव आणि सोडलेलं मधूनच आंदोलन, जे मिळवायचं होतं ते मिळालं नाही असं तज्ज्ञांचं मत आहे, जे घडवायचं होतं ते घडलं नाही असं त्यांचं मत आहे. आणि या मतालाच कुठंतरी jarange पाटील कुठं मॅनेज झाले, नेमकं काय घडलं हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण विस्तारित पाहायचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे jarange पाटलांनी जो काही लढा उभा केला होता आणि त्या लढ्याला वाटलं होतं की खऱ्या अर्थानं कुठंतरी खरं सगळं काही चालू आहे, मात्र जे काही प्रतिक्रिया येत आहेत, ज्या काही भावना येत आहेत त्यातून समजत आहे jarange पाटील मॅनेज झाले का काय, jarange पाटलांनी पैसे घेतले की काय, असा आरोप jarange पाटलावर होत आहे. नेमकं घडलंय काय संपूर्ण बघूयात. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये मुंबई जाम प्रथमच मराठ्यांनी केली असेल, मराठा आंदोलकांनी केली असेल आणि मुंबईसारखं एवढं मोठं शहर अगदी पाच दिवसात झुकायला तयार झालं ते म्हणजे मराठ्यांमुळं. फक्त मराठा आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये मराठा आंदोलक एवढ्या काही मोठ्या प्रमाणामध्ये त्या मुंबईमध्ये आले की ती मुंबई अवघी जाम करून सोडली आणि जाम केल्यामुळे मुंबईमध्ये कुठेतरी पाऊल ठेवायला सुद्धा जागा नाही अशा प्रकारचं वातावरण हे मुंबईमध्ये तयार झालं. आणि मुंबईमध्ये ज्यावेळेस हे वातावरण तयार झालं, सरकारवर प्रेशर आलं, दबाव आला आणि मग गुणरत्न सदावर्ते सारखा माणूस हा कोर्टामध्ये गेला. कोर्टामध्ये गेला, jarange पाटलांच्या आंदोलनाला कुठेतरी आव्हान केलं, कोर्टाने ते स्वीकारलं सुद्धा आणि कोर्टानं एक प्रकारे सांगितलं हे आंदोलन फक्त एका दिवसाची परवानगी या आंदोलनाला देण्यात आलेली होती आणि यामुळे हे आंदोलन जे आहे ते बेकायदेशीर आहे, तुम्ही तिथं कोणत्या अधिकारानं बसला आहात अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा कोर्टाने त्या ठिकाणी केला. आणि हे सगळं चालू असताना सरकारची कुठेतरी च-, तारांबळ उडालेली होती. सरकारला काहीतरी निर्णय लवकरात लवकर घ्यायचा होता, कारण मुंबईची अर्थव्यवस्था बंद पडणं, मुंबईचा पैसा बंद पडणं म्हणजे अवघ्या भारत देशावर परिणाम होत होता. आणि यामुळे कोर्टाकडे एकीकडे निर्णय हा बेकायदेशीर ठरत होता, तर कोर्टानंच, अ, सरकारनं या सगळ्या ह्याच्यावर डाव साधायचं ठरविलं. एक जी आर काढला आणि त्या जी आर मध्ये हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा, अ, निर्णय घेतला. त्यानंतर सातारा गॅझेटवर आम्ही काम करत आहोत किंवा आमच्याकडे जे काही कुणबी नोंदी आता तुमच्याकडे असते आणि त्या कुणबी नोंदीला आम्ही सर्टिफिकेट देऊ, शोधून देऊ, या सगळे जे काही निर्णय त्या जी आर मध्ये घेतले आणि मग एक प्रकारे manoj jarange पाटलांना दिलासा देण्याचं काम त्या ठिकाणी केलं.
मात्र लोकांच्या शंका काय आहेत, तर लोकांच्या शंका याच आहेत की manoj jarange patil अर्ध्यातून कसे काय उठले. manoj jarange पाटलांनी बोलून गेले होते, जोपर्यंत हे निर्णय होणार नाही, जोपर्यंत या निर्णयाची अंमलबजावणी होणार नाही आणि जोपर्यंत या सगळ्या गोष्टी खरोखर घडणार नाहीत तोपर्यंत मी इथून उठणार नाही, मला गोळ्या घाला घाला मारून टाका किंवा काय करायचं ते करा, अशा प्रकारचं म्हणणं श्री manoj jarange patil यांचं होतं. मात्र हे अर्ध्यातूनच का उठले असा प्रश्न बऱ्याच जणांना पडला. तर याचं प्रश्न उत्तर आहे म्हणजे म्हणजे त्यांच्यावर आलेला एक प्रकारे दबाव. कोर्टाच्या पुढं कोणीही मोठा नाही. कोर्टानं जे काय सांगितलं बेकायदेशीर आहे. सरकारनं जो काय मसुदा तयार केला तो सरकारचा मसुदा तिथं घेऊन विखे पाटील आणि त्यांची जी काही समिती होती ती पोहोचली आणि त्या ठिकाणी जरांगे पाटलांना सांगण्यात आलं आणि सांगण्यात आल्यानंतर त्यांना एक प्रकारे त्यांच्यावरच असलेलं काय बेकायदेशीरचं आंदोलनाचं प्रेशर आणि हा जी आर आलेला, काहीतरी वाटलं की कुठंतरी आता मराठवाड्यासाठी का होईना पण चांगली गोष्ट झालेली आहे, मराठवाड्यासाठी का होईना पण ओबीसीला ओबीसी मध्ये जाण्याचं प्रमाण थोडंफार तरी तिथं निघन असं जरांगे पाटलाला वाटलं आणि त्या ठिकाणाहून उठले. मात्र यामध्ये आता लोकांचे आरोप असे होत आहेत की jarange patil मॅनेज झाले, हे आंदोलन राजकीय होतं. बऱ्याच राजकीय पुढाऱ्यांकडून असं सुद्धा सांगण्यात आलं की या या माणसाने हे आंदोलन उभा केलं होतं. काही तर म्हणतायत एकनाथ शिंदेंनी उभा केलं होतं, काही जण म्हणतायत शरद पवारांनी उभा केलं होतं, काही जण म्हणतायत अजित पवारांनी उभा केलं होतं. आणि हे का उभा केलं होतं तर फक्त फडणवीसांना घेरण्यासाठी उभा केलं होतं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच हे आंदोलन जे आहे ते बेकायदेशीर होतं किंवा आंदोलनामध्ये jarange patil मॅनेज झाले अशा प्रकारचं हे लोक बोलत आहेत. त्याच्यामुळे jarange patil कुठं मॅनेज झाले किंवा काय झाले हे जरी पुराव्यासकट नसलं तरी यांच्या भावनेतून मात्र पुढे येताना दिसत आहे. आणि यामुळे काय होतंय तर मराठा समाजाच्या जे manoj jarange patil यांचे समर्थक आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी समर्थ संभ्रम निर्माण होत आहे आणि संभ्रम निर्माण झाल्यामुळे manoj jarange पाटलांविषयी लोक अशा प्रकारची गोष्ट बोलत आहेत. आणि म्हणूनच manoj jarange पाटलांचं आंदोलन कुठपर्यंत यशस्वी झालं किंवा काय गोष्टी झाल्या ह्या सगळ्या आपण पाहिल्या. कारण ओबीसीचा जी आर आलेला आहे आणि त्याच्यामध्ये हैदराबाद गॅझेट जे आहे ते हैदराबाद गॅझेटमुळे मराठवाड्याला, संपूर्ण मराठवाड्याला आरक्षण जे कुणबीमध्ये मराठा ज्यांच्या नोंदी आहेत त्या तर जाणारच, मात्र त्यांच्यामुळे त्यांचे सगळे सोयरे त्यांच्या गावातले सुद्धा जाणार आणि याच्यामुळे मराठवाड्यातले नव्वद टक्के मराठे हे आता कुणबी होणार आहेत, राहतील फक्त दहा टक्के. कुणबी प्रमाणपत्र नव्वद टक्के मराठ्यांना मराठवाड्यामधून मिळणार आहे. त्याच्यामुळे jarange patil कुठे मॅनेज झाले तर jarange patil ते जी आर ला मॅनेज झाले. jarange patil जी आर ला भुलले कारण जी आर चांगला होता, कुठंतरी मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण व्हावं किंवा कल्याण होईल अशा इच्छेनं jarange patil मॅनेज झाले. त्याच्यामुळे jarange patil कुठेही मॅनेज झाले नाहीत, jarange patil पैशामध्ये मॅनेज झाले नाहीत, jarange patil वेगवेगळ्या ठिकाणी मॅनेज झाले नाहीत, jarange patil फक्त मॅनेज झाले, फक्त मराठा समाजाच्या हितासाठी मॅनेज झाले असं सुद्धा म्हणता येईल.
कारण आपण जर पाहिलं तर manoj jarange पाटलांचा जो लढा आहे तो कायदेशीर मार्गाने चालू आहे. कारण पन्नास टक्क्याच्या वरतीचं आरक्षण ते मागत बी नाहीत आणि घेत बी नाहीत. याच्या आधी पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण फडणवीसांनी दिलं, सोळा टक्के आरक्षण, मात्र ते आरक्षण सुद्धा टिकलं नाही. आणि आता जे जे आरक्षण आहे ते आरक्षण हे कायद्यामध्ये टिकणार आहे, कायद्याच्या अंतर्गत आहे आणि नियमाला धरून आहे. आणि याच्यामुळे मराठा आरक्षण टिकणार किंवा मराठा समाजाला या आंदोलनाचा सर्वात जास्त फायदा हा मराठवाड्यातील मराठ्यांना होणार आहे हे आता स्पष्ट दिसते. कारण सुरुवातीला जो निर्णय आहे तो हैदराबाद गॅझेटचा आहे आणि मराठवाड्यातील सगळ्यात जास्त जर आरक्षणाची गरज कोणाला आहे तर मराठवाड्यातील मराठ्यांना आहे. कारण मराठवाड्यातील मराठ मराठा समाज किंवा मराठवाड्यातील लोक हे बऱ्यापैकी गरीब आहेत, त्यांच्याकडे कुठेतरी ऊस तोडायला जातात किंवा या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे मराठा समाज हा मराठवाड्यात जास्त मागासलेला असल्यामुळे हे सगळ्यात जास्त फायद्याचं ठरणारं हे आंदोलन ठरलं ते म्हणजे मराठवाड्यासाठी आणि मराठा समाजातील मराठवाड्यासाठी. म्हणून कुठेतरी आता पश्चिम महाराष्ट्रातील किंवा वेगवेगळे तज्ज्ञ जे आहेत ते तज्ज्ञ सांगतायत की ह्याचा फायदा कुठेही काहीच नाही. आणि आज ओबीसीचा मेळा मेळावा सुद्धा चालू झालेला आहे. लक्ष्मण हाके यांनी हा मेळावा घेतलेला आहे आणि त्या मेळाव्यामध्ये कुठेतरी ते सांगतायत की जरांगे पाटलांचं आंदोलन कशा प्रकारे बेकायदेशीर झालं, तुम्ही त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या आणि त्यांच्या मागण्या पूर्ण नाही करायला पाहिजे होत्या. ओबीसीचं, भटक्या विमुक्त जातीचं तुम्ही एक प्रकारे शोषण.